सभेचा माजी जिल्हा अध्यक्ष, आत्ताचा उपाध्यक्ष. हा कायदा तयार होताना हा अगदी सरकारच्या डोक्यात आला आणि कायदा तयार केला असं नाही. कारण कायद्याची पार्श्वभूमी पण करणं गरजेचं आहे. ज्या वेळेला 61 खासदार डाव्या आघाडीचे आलेले होते, त्यावेळेला त्यांनी सत्तेत भाग न होता अनुसूचित क्षेत्रामध्ये संपूर्ण देशामध्ये जी काही आदिवासींचे फॉरेस्ट ऍक्ट जो 1827ला आला, तेव्हापासून आदिवासींचे अधिकार इंग्रजांनी हिरावून घेतले होते, त्याचीच अंमलबजावणी आपलं सरकार सत्तेत आलेली होती. आणि तेव्हापासून देशभरातल्या ज्या आदिवासी संघटना आहेत त्या काम करत होत्या. त्याचं मूर्त स्वरूप हा आदिवासींना त्यांच्या बसणाऱ्या जमिनी मिळाव्या हे 2005-6ला जो कायदा झाला, 2007ला त्याचे नियम तयार करण्यात आले, त्याच्यामध्ये त्याचं रूपांतर झालं. त्यामुळं दबावाखाली त्यावेळेला अल्पमतामध्ये असणाऱ्या सरकारला डाव्या आघाडीने पाठिंबा दिला 62 खासदारांनी, म्हणून हा कायदा अस्तित्वात. त्याचे नियम तयार करायला 2012 उजवले, म्हणजे त्याच्यात काही त्रुटी होती म्हणजे. आणि हे संपूर्ण कायदा करताना त्याच्यात ग्राम वन हक्क समिती आहे, त्या ग्राम वन हक्क समित्या तयार केलेल्या नाही, ज्या केल्या जिथं केल्या त्या चुकीच्या पद्धतीने केलेल्या आहेत. विभागीय स्तरीय समिती आहे, त्या विभागीय समितीला जे अधिकार आहे त्याचा ते योग्य अंमलबजावणी करत नाहीये. आणि नंतर जिल्हास्तरीय समिती आहे. प्रत्येकाने जर कायद्याची अंमलबजावणी केली असती तर हे प्रसंग आले नसते. सर्वप्रथम मी वन विभागाचा जाहीर निषेध करतो. याला कारण असं आहे की वन विभागाने हा जो कायदा आहे त्या कायद्याची कुठलीही अंमलबजावणी न करता आजही ते इंग्रजांच्या काळातल्या कायद्यासारखी करतात. याचं उदाहरण, वन हक्क समिती जी आहे ती ग्रामस्थांमधून ग्रामसभेमधून निवडली जाते. तिच्यात 1/3 हे आदिवासी जे दावेदार आहेत ते घेतले पाहिजे. त्याच्यामध्ये बदल 12 मध्ये केले, 2/3 केले पाहिजे. 15 लोकांची कमीत कमी 11, जास्तीत जास्त 15 लोकांची असते. त्याच्यात 5 हे आदिवासीच असतात, 5 त्याच्यातल्या 5 महिला असतात, एक त्याच्यामध्ये ग्रामसेवक हा कंपल्सरी आणि उरलेले बाकी. याची कुठलीही अंमलबजावणी न करता जे अनुसूचित क्षेत्रातले जे दावे आहेत त्यांच्या बाबतीतही त्यांनी याच्यावरती सरकारने प्रथम 1.5 कोटी खर्च केले, 1.5 लोकांना सुद्धा प्रशिक्षण दिलं नाही. म्हणून जो पैसा खर्च केला जातो तो NGO वरती केला जातो किंवा जे बिनडोक अधिकारी आहेत त्यांच्यावर करून त्याची अंमलबजावणी करण्याऐवजी त्याचा गैरउपयोग कसा करायचा याच्यासाठी अंमलबजावणी केली. आणि म्हणून फॉरेस्ट विभागाने परवा जी पत्रकार परिषद घेतली, आत्ताच आमच्या नोकऱ्यांनी सांगितलं, त्याही पेक्षा मी निषेध यासाठी करतो का आज गेले 3 वर्ष वन हक्क समित्या ज्या आहेत त्या बरखास्त झालेल्या आहेत कायद्याप्रमाणे. कारण जे लोकनियुक्त प्रतिनिधी विभागीय समितीमध्ये असतात त्यांचं कार्यकाळ संपल्यानंतर ती बॉडी आपोआप बरखास्त होते. मग जिल्हा परिषदेचे जे सदस्य 3 असतात.
तिथं बॉडी बरखास्त झाली, त्यांचा कार्यकाळ संपला, प्रशासक बसलं म्हणजे ती बॉडी रद्द झाली. विभागीय स्तरीय समिती जी आहे तिचा तोच भाग झाला. आणि ते असताना ते नसताना तुम्ही त्याची तातडीने म्हणजे कोणी केलं हे सगळं प्रशासकीय काम चाललंय, कायदा नियम आणि सगळं धाग्यावर बसवलेले, आणि म्हणून मी त्यांचा निषेध करतो. त्याचं दुसरं उदाहरण, जे कोण आता ज्यांनी पत्रकार परिषद घेतली त्यांच्या सहित माझ्याकडे पत्र, तेवढे बिनडोक अधिकारी की कायद्यामध्ये दोन पुरावे जर असतील, दोन पुरावे आणि दोन पुरावे असतील तर तो जायचं कायद्याने तो फार जिल्हास्तरीय समितीकडे जावं. जिल्हास्तरीय समितीने जरी नाकारलं तर राज्यस्तरीय समिती आहे त्यांनी त्याची छाननी करावी. यांनी हे सगळे दावे नाकारताना कुठलाही, याचे अनेक उदाहरणं माझ्याकडे, महाराष्ट्रामध्ये पहिलं पुणे जिल्ह्यातच ते मिळालेलं होतं, कारण ह्या बेकायदेशीर आणि बोगस काम केलं. त्याचं उदाहरण मगाशी तुम्ही काहीतरी प्रश्न आमच्या कार्यकर्त्यांनी विचारला की हा कायदा होता आणि 13 डिसेंबर 2005 पूर्वीची अतिक्रमण जी असतील त्यांना तुम्ही डायरेक्ट त्यांचे दावे स्वीकारा, असं त्याच्यात अर्थ आहे. पण त्यापूर्वी जरी त्यांना काढून टाकलं असेल वन विभागाने तरी येणे ते तेने मार्गाने त्यांना जर विस्थापित केलं असेल तरी त्यांचं म्हणणं ऐकून त्यांचे सुद्धा दावे तुम्ही तयार करा. या प्रकारे त्यांनी केलेलं आहे का? तर नाही. त्याचं उदाहरण मी शिरूर तालुक्यातलं येते. 1978 पूर्वी तिथं मच्छीमार संस्था होता, नदीवर आणि ते फॉरेस्ट ते करत होते. आणि असं असताना त्यांच्याकडं 9 पुरावे असताना या अधिकाऱ्याने त्यांचे दावे फेटाळले. त्याच्यावर आम्ही विभागीय आयुक्तांनी स्टे दिला. विभागीय आयुक्तानंतरही त्यांनी, कारण ज्या वेळेला जिल्हा परिषदेची बॉडी बरखास्त झाली त्यावेळेला बिनडोक कलेक्टर अधिकारी म्हणेल, त्याला कायदा माहिती नाही असं मी म्हणेल, कारण तो कायद्याचा संरक्षक आहे, तो कायद्याचा न्यायाधीश आहे. त्यांनी तो विचार न करता बॉडी बरखास्त झाल्यानंतर तिथले दावे निकाली काढले, विभागीय अधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला. शेवटी ते सगळं प्रकरण हायकोर्टाने ते सगळं बघितल्यानंतर त्याच्या स्टे दिली. म्हणजे हे किती बिनडोक पुणे जिल्ह्याचे अधिकारी वागतात त्याचा हा आदर्श नमुना आहे. आता पुणे जिल्ह्यामध्ये अनुसूचित क्षेत्र सोडून 14 गावं अशी आहेत का तिथं 14 वस्त्यांमध्ये भिल्ल समाज राहतो, 14 गावांमध्ये. 72 वाडे असे आहेत की तिथं ठाकरवाडे म्हणून आहे, तिथं ठाकर समाज राहतो. आणि उर्वरित 65 गावात आदिवासी. तीच परिस्थिती आंबेगावची, तीच परिस्थिती खेडची आणि तीच उर्वरित भागात. म्हणजे जरी याच्यामध्ये आदिवासी पारंपरिक निवासी म्हणजे इतर जातीचे त्याच्यामध्ये जे पारंपरिक असतात ते सुद्धा त्याच्यात येतात. हे कुठलंही न धरता आता परवा त्यांनी पत्रकार परिषद सांगितलं की हे अनुसूचित क्षेत्रात येते, पारंपरिक निवासी आणि वनामध्ये कसणारे जर असतील, पहिली मिटिंग त्यांच्याच अधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये 21 जिल्हे कशासाठी बोलवले? आदिवासी तर 15 जिल्ह्यातच राहत होते, मग ते 21 जिल्ह्याचे पदाधिकारी कलेक्टर का बोलवले? म्हणजे हे जे पारंपरिक वनामध्ये जे राहणारे आहेत त्यांचा सुद्धा अधिकार हिरावून घेतला जाऊ नये, कारण ते पिढीजात जर तसंच असतील तर फॉरेस्ट विभाग हा पूर्णपणे या कायद्याची पायमल्ली करून आणि त्याला प्रशासकीय जे काही महसुली अधिकार आहेत ते सुद्धा त्याला खतपाणी घालतात. आणि म्हणून हे दावे करत असताना दुर्दैव असं आहे आदिवासींचं का इथला सदस्य सचिव हा अनुसूचित क्षेत्राचं काम बघणारा हा असतो, पण तो सुद्धा त्याला सुद्धा ती जाणीव पाहिजे का मी या समाजाच्या संरक्षणासाठी आहे, त्याच्या अंतर्गत मला पगार मिळतो, मी त्यांच्या हक्काचं संरक्षण करीन. बिनडोक अधिकारी जो फॉरेस्टवाला जो काही करून आणील त्याच्यावर सह्या करतात, वास्तव काय ते पाहत नाही. याचं दुसरं उदाहरण मी सांगेल की ज्या वेळेला जिल्हास्तरीय समितीकडे काही दावे गेले त्या जिल्हास्तरीय समितीला एक चांगला कलेक्टर तात्पुरता चार्ज त्याच्याकडे होता आणि तो या विभागातला त्यावेळेचा प्रकल्प अधिकारी होता. त्याने ते दावे चेंज केले. नाव यासाठी सांगत नाही कारण प्रशासनात काय चालतं, ज्याचा वशिला त्याचा कुत्र काशीला आणि सामान्य माणसाची इज्जत येशीला चांगली असली तर त्या अधिकाऱ्यांनी ते दाव्यामधली वस्तुस्थिती वेगळी आहे, कायद्याप्रमाणे दाव्याची वस्तुस्थिती वेगळी आहे आणि रिमार्क वेगळे मारलेले आहेत. आणि म्हणून हे फेर चौकशी करा. त्या फेर चौकशीला मी स्वतः हजर होतो कारण मला संघटनेचा प्रतिनिधी. तर त्या फेर चौकशीमध्ये एक मुखाने 18 लोक हजर होते. 18 लोकांनी त्याच्यातली सगळी स्थळ पाहणी केल्यानंतर त्याच्यामध्ये लिहिलं का जे 6 मुद्दे होते ते मुद्दे माझ्याकडे आहेत. त्या 6च्या 6 मुद्द्यांवरती एक्सप्रेशन दिल्यानंतर पुन्हा ते दावे जेव्हा वरती गेले तेव्हा या बिनडोक अधिकाऱ्यांनी ज्या वेळेला जी कायद्याप्रमाणे जी बोलायचे त्याचे 3 जे अशासकीय सदस्य ते बाद झाल्यानंतर तिघांनी मिळून निर्णय घेतला आणि शिफारस करताना 5 लोकांनी शिफारस केलेली होती की हे दावे लिगली आहेत, नियमाप्रमाणे आहेत, यांना मंजूर करायला काय हरकत नाही. असं असताना हे जे केलं हे अतिशय बेकायदेशीरपणे चाललेलं आहे, ते पुणे जिल्ह्यामध्ये चाललेलं आहे. ही अतिशय वाईट घटना आहे. आणि काल जे ती साधा सरळ भाग आहे, जरी ते अनुसूचित क्षेत्राच्या बाहेरचे जरी असतील तरी पिण्याचं पाणी, जाण्या येण्याचा रस्ता तो फॉरेस्ट मधून जरी असेल तर हेक्टरला त्यांना 75 झाडं तोडावी लागली तरी ती तोडून त्यांना तो जाण्या येण्याचा रस्ता दिला पाहिजे. कारण शिक्षण, आरोग्य आणि इतर या अत्यावश्यक सुविधा आहेत हे असताना पाण्याची विहीर बुडवली जाते. म्हणजे हे नेमकं करतात काय? म्हणजे हे कायद्याची अंमलबजावणी करतात का मनमानी करतात का प्रस्थापित सत्ताधाऱ्यांचे गुंतवणूक म्हणून वापरतात? कारण याच्यामध्ये राजकीय प्रस्थापित पक्षांचा सुद्धा सहभाग आहे. कारण ही वेळ जवळ आल्यानंतर निवडणुका डिक्लेअर होण्याच्या आधी हे करण्याची गरज का? मग जर तुमचा दाव्याचा निकाल आधी लागला होता तर तो तुम्ही या अधिकार अंमलबजावणी केली नाही, म्हणजे ज्या वेळेला आचारसंहितेचा भंग होईल त्याची दखल घेण्याला कोणी राहणार नाही, सगळे यंत्रणा विस्कळीत होईल आणि त्या नावाखाली हे झाकून घेता येईल. आणि म्हणून हे कुपुरस्तर केलेला अन्याय आहे. जर त्याच्यामध्ये मी म्हणतो 4-2 लोकांनी नंतर असेल पण 100% तिथं 2013 नंतर आलेले आहेत का? पेपरला जी बातमी दिली ते सगळे 2013 नंतर आलेले आहेत का? 14 वाड्या वस्त्या तुम्ही जे 14 गावं आहेत तिथं भिल समाज राहणारे, तिथं तुम्ही किती वेळेला गेले? तिथली स्थळ पाहणी केली का? तिथल्या ग्रामसभा घेतल्या का? या गोष्टी त्यांनी न करता कशाच्या आधारे दावे फेटाळले? तर 3 अधिकाऱ्यांनी एकत्र बसून हे दावे, जे प्रशासकीय अधिकारी त्यांनी कायदा नियम सगळं धाब्यावर बसून केलेला आहे. आणि म्हणून माझी या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं तुमचा मी सर्वांचा आभार मानतो की या अनुसूचित जमातीचा जो कायदा आहे, वन हक्क कायदा, याच्या कलम 11 मध्ये स्पेसिफिक उल्लेख केलेला आहे की जर असा अधिकारी कोणी बेजबाबदार वागत असेल तर त्याला त्याच्यावर कारवाई करावी आणि त्याला 1000 रुपये दंड करावा. ती करण्याच्या लायकीचे हे जे काल पत्रकार परिषदेचे त्याचे पुरावे माझ्याकडे. आणि म्हणून हे जे अधिकारी आहेत गरज पडेल तेव्हा, आणि म्हणून हे जे सगळं चाललेलं आहे याच्यामध्ये या दुर्दैव या जे काही आहेत ऑफिसर आपण म्हणतो, जे अधिकारी 2009ला जेव्हा आम्ही पहिलं निवेदन द्यायला गेलो, 2006चा कायदा तिथल्या कलेक्टरला सुद्धा माहिती होता. आता आमचे ते कृष्णा खोपकर हयात नाही, ते म्हटले काय कायदा आम्हालाच माहिती नाही. म्हणजे ज्या तालुक्यामध्ये 168 गावं ही अनुसूचित क्षेत्रात येतात, केंद्राच्या कायद्याप्रमाणे अनुसूचित क्षेत्रात येतात, उर्वरित क्षेत्र सोडून, आणि ही उर्वरित जी आता मी सांगितली ही, तर त्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्याला 168 गावं आणि त्याला कायदा माहिती नसेल तर ते काय या कायद्याची अंमलबजावणी करणार, हा मूलभूत प्रश्न आहे. आणि म्हणून त्यांनी ज्या पद्धतीने दिशाभूल करून पत्रकार परिषद करून या सामान्य रोजीरोटी आता तिथं ज्या जमिनी त्यांना कशाला वन हक्क कायद्याअंतर्गत दिल्या जातात त्या काही तिथं हे करण्यासाठी नाही, त्यांनी त्याची उपजीविका करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतील त्या तिथं करायच्या. त्याचबरोबर तिथं आवश्यक त्यांना जर मार्गदर्शन केलं, माझ्यासारखा जर अधिकारी असता मी सांगितलं असतं की 4 हेक्टर कायद्याने दिली पाहिजे, त्यांच्या ताब्यात किती जमीन तुम्ही पाहिली का? जे अर्धा अर्धा एकर सुद्धा नसेल, म्हणजे कायद्याप्रमाणे 4 हेक्टर कसत असेल तो 10 हेक्टर जरी कसत असेल किमान 4 एकर दिली पाहिजे, 4 हेक्टर. मग त्या पद्धतीने अंमलबजावणी झाली का? का झाली नाही? याला जबाबदार कोण? की दुसरं की त्याच्यामध्ये पारंपरिक हक्क, आज एकही 168 गावातले ग्रामपंचायतीचे ठराव आमचे पारंपरिक गुराचरणीचा हक्क आहे, आम्हाला शेती पूरक साधनं जी काही लागेल, म्हणजे नांगर लागेल, फाळ लागेल, इतर जी साधनं अवजारे लागतील ती वापरण्याचा आणि जळाऊ लाकड जोपर्यंत आमच्याकडे उपलब्ध ते वापरण्याचे आमचे जे पारंपरिक हक्क आहेत त्याच्यासाठी आमच्या 168 गावातले सामूहिक वन हक्क दावे हे कायद्याप्रमाणे मंजूर केले पाहिजे. ते कुठल्याही जे आमचे अधिकारी आहेत जी नोडल एजन्सी नेमलेली आहे, त्यांनी याचं प्रशिक्षण न केल्यामुळं लोकांचे हे दावे तिथपर्यंत जाऊ शकले नाही आणि त्याचा गैरफायदा घेऊन म्हणजे ही सगळी शासकीय यंत्रणा एकत्र येऊन हेतू पुरस्सर आदिवासींवर अन्याय करतात, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि ज्या अधिकाऱ्यांनी हे केलेलं आहे त्यांचा आम्ही निषेध करतो. इथून पुढे त्यांनी या पद्धतीने जर वागले तर आम्हाला म्हणजे प्रशासकीय कायदा हातात घ्यायची पाळी त्यांनी आणू नये असा आम्ही त्यांना जाहीर इशारा देतो. त्यांनी कायदा आदिवासींना घ्यायला हातात भाग पाडू नये, कारण हे जे स्वातंत्र्याच्या युद्धामध्ये स्वातंत्र्य आम्हाला आपाप नाही मिळालं, घरात बसण्या अधिकाऱ्यांनी नाही मिळालं. तिथं आमच्या बिरसा मुंडापासून तर राघोजी भांगऱ्यापर्यंत, सोना तेगल्यापासून तर आमच्या कंच्या भिलापर्यंत हे सगळ्यांनी तिथं योगदान दिलंय. ह्या जमिनीचा हक्क घेतला म्हणून भांग्याने पहिलं, आमच्या राघोजी भांग्याने पहिलं बंड इंग्रजांच्या. तर ह्या प्रस्थापित यंत्रणेच्या विरोधात आम्ही हे संपूर्ण या राज्यकर्त्यांनी जे काही घडून आणलंय, हा कायदा पातळ केलेला आहे मागच्या याच्यामध्ये. हा कायद्याच्या ज्या नियम अटी होत्या त्या सुद्धा शिथिल करण्याचा केंद्र सरकारने प्रयत्न करून त्या इथल्या कारखानदारांना आणि इथल्या प्रस्थापितांना देण्याचं नाटक तुम्ही याच्यासाठी हजार हजार एकर जमीन तुम्ही आदिवासींची काढून कारखानदारीसाठी देत असाल तर याचा आम्ही निषेध करतो. आणि म्हणून हे जे सगळं चाललेलं आहे याच्यावरती आमचं एवढंच म्हणणे की अजूनही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सुधारावं, कायद्याप्रमाणे कायद्याची अंमलबजावणी करून आदिवासींना न्याय द्यावं, एवढीच आमची अपेक्षा आहे.